सांगलीमधील गारपीर उर्फ नारपीर बाबा यांचे खादीम मुजावर करीमशा लाडमशा मकानदार यांचे दहा मार्च रोजी सकाळी दुःखद निधन झालेले आहे. गेल्या अनेक वर्षापासून ते गारपीर दर्गाची सेवा अविरतपणे करीत होते. सर्व धर्माच्या लोकांना सोबत घेऊन ते गारपीर दर्ग्याचे सेवा करीत होते. त्यांच्या पश्चात पत्नी, मुले, मुलगी, जावई, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे.